नमस्कार, मी Alviron organic farmer development officer Nitin Wasekar. तर आज आपण एका शेवंतीच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटमध्ये आपण सुरुवातीपासून अल्वेरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी इथं वापरलेली आहे आणि आतापर्यंतही आपण वापरतच आहोत. तर या टेक्नॉलॉजीमुळे या युवा शेतकऱ्यांना या टेक्नॉलॉजीबद्दल काय वाटतंय, या टेक्नॉलॉजीमुळे यांच्या पिकामध्ये यांना काय बदल दिसून आला, मातीमध्ये काय बदल दिसून आला, तर ते आज आपण जाणून घेऊ. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमच्या तिघांची पण प्रथमतः ओळख करून द्या आम्हाला.
माझं नाव रोहित ननवरे, पाटकुळ.
माझं माझं नाव योगेश ननवरे.
हं.
माझं नाव सोनू ननवरे.
सोनं म्हणजे तिघंजण पण भाऊ आहेत आणि तिघं मिळून शेती करतायत, बरोबर?
हां.
तर अ, मला सांगा, या प्लॉटची लागवड जी आहे ही व्हरायटी कोणती आहे?
सेंट वाईट.
सेंट व्हाईट आहे.
हां.
हिची लागवड होऊन किती दिवस झाले प्लॉटच्या?
पाच साडेपाच महिने झाले.
म्हणजे साडेपाच महिने आज पूर्ण झालेत.
आठ महिने, आठ मेची लागण आहे.
बरं, आज दिनांक मला वाटतं तेवीस ऑक्टोबर आहे.
तेवीस ऑक्टोबर.
तर आतापर्यंत तुम्ही लागवडीपासून आपली टेक्नॉलॉजी वापरली होती, बरोबर?
बरोबर.
तर या टेक्नॉलॉजीचा तुम्हाला फायदा कशा पद्धतीने दिसून येते?
आपण पा प्लॉट पाहू शकता.
हां,
प्लॉटची काळोखी, प्लॉटची उंची, प्लॉटचं सेटिंग, क्वालिटी.
ओके. म्हणजे तुम्ही अ, सुरुवातीला जो प्लॉट लागवड केली होती त्यावेळेस तुम्ही काय जमिनीमधून काय दिलं होतं पहिल्यांदा?
पहिल्यांदा बुरशीसाठी फंगो प्लस दिलं.
म्हणजे फंगो प्लस हे बुरशीनाशक तुम्ही दिलं होतं.
त्यानंतर त्यानंतर किपॉन आपले एक एकरी एक लिटर चाळवणी दिली.
ओके, म्हणजे किपॉन ही टेक्नॉलॉजी वापरली. त्या किपॉनमुळे तुम्हाला काय बदल दिसून आला मातीमध्ये?
हां, त्यानंतर माती भुसभुशीत झाली आणि उन्हाळ्यात सोडल्यामुळं पाण्याची कमतरता जरी झाली किंवा काय माती घट्ट जरी झाली तरी भुसभुशीत माती राहायची आणि मग पाण्याची कमतरता झाली तरी प्लॉटला काय असं साईड इफेक्ट होत नव्हता पाणी कमी पडलं तर.
हां हां होत नव्हतं. आणि मध्यंतरी पाऊस होता, पाऊस आपल्याकडे भरपूर झाला होता की प्लॉटमधून पाणी वाहत होतं, त्याचा दुष्परिणाम काय मुळकोज वगैरे नाही?
हां, पा नाही नाही काय प्लॉटमध्ये बघू शकता पाणी साचत होतं या.
हां हां
पूर्ण पावसाळ्यातला प्लॉट आहे. सहा आठ दिवस पाऊस होता, कुठं काय सुद्धा झालेलं नाही प्लॉटला कुठं.
म्हणजे कुठं सुद्धा नाही. तुम्हाला त्याच्यानंतर आपण सॉइलमेट प्रो हे सॉइल डेव्हलपमेंट साठी दिलेलं होतं मुळीसाठी, तर त्याचा बदल काय दिसून आला तुम्हाला?
हां, मुळ्यांची संख्या वाढली.
हां
मुळ्यांची संख्या वाढल्यामुळे खा खालून अपटेक वाढला.
हां
झाडांची साईज, कळ्यांची स कळ्यांची संख्या.
म्हणजे बघू शकता आपण, आता आपण सॉइलमेट प्रो हे मुळीसाठी दिलेलं होतं, त्यानंतर फ्लॉवरिंगसाठी रिबुस्टर कॅल्सिबो हे दिलेलं होतं आणि जे विशेषतः जो फुटव्यांची गरज असते त्याच्यासाठी आपण अल्ट्राकेन सॉईल हे सुद्धा दिलेलं होतं. तर एकंदरीत आता जो हो तोडा चालू आहे तुमचा, बरोबर?
बरोबर.
तर हा प्लॉट किती गुंठ्याचा आहे तुमचा?
पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. तर आज आपल्या हार्वेस्टिंग पण चालू आहे.
हां,
आता हे किती माल तुटला आतापर्यंत तुमचा?
पहिल्या तोड्याला पंच्याहत्तर ते ऐंशी किलोमध्ये तुटला होता.
हां हां
आता दुसरा तोडा चालू आहे. दुसरा तोडा जवळपास दोन टनापर्यंत गेलेला आहे. म्हणजे अजून तोडा चालू आहे, आपण पाहू शकता.
म्हणजे अजून तोडाच.
चार दिवस झाले तोडा चालू आहे, अजून तोडा चालूच आहे.
हां,
आता चार दिवसानंतर अजून परत तिकडून माल तोडायला आला.
म्हणजे रिपीट हे पाठीमागून पुन्हा तुमचं हे प्लॉट चालूच होतोय. म्हणजे आपल्या भागामध्ये शेवंती बरीचशी केली जाते, पण त्यामध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय बदल दिसून येतोय तुम्हाला?
हो, आपले स कळ्यांची संख्या भरपूर आहे, त्यामुळं माल भरपूर तुटतो आणि क्वालिटीमध्ये इतर मार्केटमध्ये बा आम्ही जातो तर इतर शेतकऱ्यांच्या आणि आमच्या क्वालिटीमध्ये जरा फरक दिसून येतो आम्हाला.
हां, ओके. त्याचा रेटमध्ये काय फायदा होतोय तुम्हाला?
हां, रेटमध्ये वीस किलो मागं वीस रुपयाचा आम्हाला फरक दिसून येतो.
म्हणजे एका किलो मागे वीस रुपयाचा तब्बल येतो. आता हे जो माल दिलाय तुम्ही काल परवा आज चालू आहे, हा काय रेटने गेलाय तुमचा?
पहिल्यांदा एकशे ऐंशी रुपयाने गेला, नंतर एकशे पन्नास रुपयाने गेला आणि परत आता ज- जसं जसं सण संपेल तसा रेट वीस वीस रुपयाने कमी होतो.
ओके. हां हां. तरी पण सुद्धा तुम्हाला रेट अतिशय सुंदर असा रेट मिळते, बरोबर.
हो,
तर आपले जे फुलवर्गीय शेती करतायत किंवा आपली शेवंती पीक लागवड शेतकरी बांधव करतायत, तर त्यांच्यासाठी तुमचा एक अनुभव म्हणून तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
पहिल्यापासून आपण आपली जर्मन टेक्नॉलॉजी वापरा. जरी आपल्याला लेट होत असेल वापर, आपण लावून लागवड करून महिना झाला असेल तेव्हापासून जरी वापरण्यास चालू केली तरी तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल आणि तुमच्या उत्पन्नात डबल वाढ होईल आणि खर्चात अं, खर्च तुमचा निम्म्यापर्यंत येईल.
हां. हं. ओके. म्हणजे खर्च सुद्धा कमी येईल आणि उत्पन्न वाढ.
हो हो.
तर तुमचा आम्हाला या ज्या शेतकरी बांधव जे यूट्यूबवरती आमचे किंवा फेसबुकवरती व्हिडिओ बघतील त्यांच्यासाठी एक तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगू शकताय?
अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी सतरा एकोणसाठ.
अजून एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी सतरा एकोणसाठ, रोहित ननवरे.
रोहित ननवरे. मित्रांनो, हा पाटकुल येथील प्लॉट आहे, तर ज्यांना प्लॉट व्हिजिट करायचं ते सुद्धा इथं प्लॉटवरती येऊ शकतात. ओके, तुम्ही जे तुमचा अनुभव जे शेअर केले, तुमची मुलाखत आम्ही तुम्ही आम्हाला दिली, त्याबद्दल आम्ही कंपनीच्या वतीने आणि आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.